हाय नमस्कार, कशा आहात? लय दिवसांनी आज आता ब्लॉग टाकणार आहे मी. कमीत कमी लय दिवस झाले ब्लॉग नाही टाकला मी, कमीत कमी महिना झाले. तर आता पुण्याहून गावाकडे आलो मी, दहा पंधरा दिवस झाले पुण्याहून गावाकडे आलेलो. तर आज सकाळ सकाळी लाईट होती, सहा वाजता लाईट आली, तीन उशिराच आज ब्लॉग चालू केला आहे मी. तर आता आज दहा झाला आलो शेतामध्ये मी. तर बघा सकाळ सकाळी येऊ, थंडी भरपूर होती, शेकोटी केली ती सकाळी, माझ्या लक्षातच नाही आलं ब्लॉग बनवायचं, आत्ता लक्षात आलं, बनवायला चालू केलं आहे मी आता. हे बघा तुम्हाला दहा झाला तर दाखवतो. हे बघा इथं पाणी आलं आपलं, थांबा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं पाणी आले, जेवायला पाणी द्यायला चालू आहे. हे बघा पाणी आले आता, वरतून पाणी द्यायला लागतं. बघा आपली जमीन, आपली जेवारी कशी ते सांगा मला, कशी भारी भारी वाटते, कशी वाटते आपली जेवारी, एकदम भारी ना. आता तूर पण आली काढायला, बघा तूर पण काढायची आता, आज आई येईन थोड्या वेळाने. आपल्याला नऊ वाजता कुठं तर जायचं ते पण दाखवतो तुम्हाला. नऊ वाजता इथून जायचं आपल्याला, नऊ वाजेपर्यंत दारे धरायचे. अजून किती वाजलेत बघा आता, आता वाजले तर आठ, म्हणजे अजून एक तास दारे धरायचेत, एक तासाने आपल्याला जायचे. आणि चालूच आहे आपलं. ते बघा जेवायला पण द्यायला चालूच आहे. तर तिकडं पण स्प्रिंकलर बदलायचं आहे, स्प्रिंकलर पण बदलायला जायचं तिकडं. आपलं डाळ गेलंय कडीला, आता पाठीमागून जाऊन फोडायचं आपल्याला. हे तुळीमुळे थोडं चालता येत नाही, तुळ इथं कडीने, तूळ पण नाही वाढली एवढी जास्त, पण वाढी. फोडायचं डाळ, दोन डाळे सोबतच लावले होते आपण. इथून फोडायचं तुम्हाला दाखवतो. ते बघा इथून डाळ फोडायचं आपल्याला, इकडचं बंद करायचं, इकडे चल ठेवायचं. डाळ फोडे आपण आता दुसरं, तर आता दुसऱ्यामध्ये पण भरपूर लांब आलंय पाणी. कॅमेरा चालू करायचं लक्षात नाही राहिलं. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, पर्यंत पाणी आलंय, पाणी दिसतंय का बघा. इथं पाणी आलं आता. दुसरी पलीकडे तुळीची पात, इकडे दोन पात लावलेत.
आता वाजलेत नऊ. आता गावात चाललोय, पेपर आहे माझा, तर पेपरसाठी जावं लागतं. तर आता शेतामधून निघलोय. तुम्हाला मगाशीच दाखवलं की आपले दारे चालू होते, सकाळ सहाला आलतो आपण. आता नऊ वाजलेत, दहा वाजता पेपर आहे, पेपरसाठी जावं लागतं, त्यासाठी पेपरला चालवत आता. आणि गावाची पद्धत, लिंबाच्या काडीने दात घासायचे, हे दात घासायचे. इकडं स्प्रिंकलरवर पाणी लावलंय, पाणी यायला थोडासा टाइम लागतो इकडं, तर त्यासाठी मग आता थांबलोत आपण दोन मिनटं. पाणी आलं की जायचं आपल्याला. स्प्रिंकलर लावलं तिथं, त्याच्या खालच्या खोड्यामध्ये स्प्रिंकलर लावलेलं आहे. हे इथे ऊस असं आहे, ही माझ्या चुलत्याची जेवाली आहे, ही आपली जेवाली इकडं पण आहे आणि तिकडं वरती पण जेवाली आहे. ही बघा, ही पण चांगली आली जेवाली. आता गाडी चालू करून जात आपण गावाकडं. लाईट गेली आता दोन तीन वेळेस, तीन वेळेस झाले आता लाईट गेलेली. आताच्या आता तीन वेळेस लाईट गेली. आपलं पेपर पण आहे, त्यासाठी आपल्याला जायला लागतंय. पप्पाला देतो आता पाठवून. आता काही नाही, नऊ नऊ वाजलेत, दहा वाजता येतात पप्पा. चला मग आता गावात जातो. बघा गाडी रिक्षा चालू आहे आपली, गाडी चालत.
आपले विचार शुद्ध असावे, आपलं अंतःकरण हे नेहमी.